मंचर तालुका आंबेगाव येथील डोबीमाळा येथे अज्ञात चार चोरटे रात्रीच्या वेळी चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सदर घटना शनिवार दिनांक 1 रोजी पहाटे 3:45 वाजल्याच्या दरम्यान घडली असून या चोरट्यांनी अनेकांच्या घराचे दरवाजे उचकण्याचा प्रयत्न केला आहे. तर घटनास्थळी चोरी झाली नसली तरी या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मंचर येथील डोबीमाळा येथे यापूर्वी अनेकदा बंद घरांमध्ये चोरीच्या घटना घडल्या आहेत. पोलीस प्रशासन इकडे लक्ष देत नाही. रात्रीच्या वेळी गस्त वाढवणे गरजेचे आहे. एकीकडे बिबट्याची भीती तर दुसरीकडे चोरट्यांची भीती वाढली असून पोलिसांनी रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग वाढवावे अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ सौरभ वळसे पाटील यांनी केली आहे.
मंचर येथील डोबीमळा येथील गणेश नगर तसेच अमरनाथ नगर येथे यापूर्वी अनेकदा बंद घरांमध्ये चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाचे याकडे लक्ष अजिबात नाही. मंचरपासून पोलीस ठाणे लांब अंतरावर गेल्यामुळे पोलिसांनी अनेकदा काही चुकीच्या घटना किंवा गुन्हे घडल्यास या ठिकाणी येण्यास वेळ लागतो. रात्रीच्या वेळी मंचांनी डोबीमाळे परिसरात गस्त घालण्याची गरज आहे. सध्या बिबट्याची भीती मोठ्या प्रमाणात वाढली आहे, तर दुसरीकडे चोर टेहाळणी करून चोऱ्या करत आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन तसेच नगरपंचायत प्रशासन यांनी योग्य त्या उपाययोजना करणे गरजेचं आहे.